नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. तुम्ही पाहत आहात बातम्या चोवीस तास. आताची सगळ्यात मोठी बातमी समोर येते. आपल्या राजधानीमध्ये एक मोठा स्फोट घडून आला. अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. दिल्लीमध्ये फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलमधील जलद होत असलेल्या अटकेमुळे डॉक्टर उमर मोहम्मद घाबरला होता. जम्मू काश्मीर आणि हरियाणामधील पोलीस त्याचा शोध घेत होते. नक्की त्याचा शोध कशासाठी घेत होते, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशन बाहेर झालेला स्फोट हा दहशतवादी हल्ला हल्ला होता. आता आतापर्यंत नऊ जणांचा मृत्यू याच्यामध्ये झालेला आहे आणि वीस जण गंभीर जखमी झालेले आहे. सूत्रानुसार माहिती कळते आहे. तपास यंत्रणांना असे वाटते की स्फोटके एका कारमध्ये ठेवण्यात आली होती आणि त्या स्फोट झाला होता. यंत्रणाच्या मते हा एक आत्मघातकी हल्ला होता. आतापर्यंतच्या तपासात दिल्ली लाल किल्ल्या संबंध फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूलशी असल्याचे समोर आले आहे. सापडलेल्या मृतदेहाची डीएनए चाचणी पोलीस करणार आहेत. त्याचबरोबर घटनास्थळावरून जप्त केलेल्या कारमध्ये सापडलेल्या मृतदेहाची डीएनए चाचणी पोलीस करणार आहेत, जेणेकरून कारमधील व्यक्ती डॉक्टर उमर मोहम्मद आहे की नाही याची पुष्टी होईल. गुप्तचर यंत्रणा संशय आहे की डॉक्टर उमर मोहम्मद I twenty कारमध्ये प्रवासी होता. या माणसाचा सीसीटीव्ही फुटेज फोटो मिळालेला आहे. त्याने काळा मास्क घातला आहे. फरीदाबादमध्ये मोठ्या प्रमाणात अमोनियम नायट्रेट जप्त केल्याची माहिती मिळाल्यानंतर दिल्ली पोलीस आणि इतर एजन्सी डॉक्टर उमर मोहम्मद याचा शोध घेत होते. लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटात वापरलेली I twenty car Mohammed Salman नावाच्या व्यक्तीची होती. त्याने ती नदीमला विकली. नदीमने ती कार फरीदाबाद येथील रॉयल कार झोन या कार डीलरला विकली. त्यानंतर तारिकने ती कार खरेदी केली. त्यानंतर ती उमरने घेतली होती. ही कार हरियाणातील गुरुग्राम उत्तर आरटीओ मध्ये नोंदणीकृत होती. तिचा क्रमांक एच आर सव्वीस शहात्तर चोवीस होता आणि ती मोहम्मद सलमान नावाच्या व्यक्तीच्या नावावर नोंदणीकृत होती. आणि याच कारच्या मदतीने आता दिल्लीमध्ये मोठा स्फोट घडवून आणलाय. त्याच्यामध्ये मोठा जीवितहानी झाली आहे, त्याचबरोबर गंभीर जखमी सुद्धा झाली आहे. ही मोठी घटना देशामध्ये एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. दिल्लीमध्ये हा मोठा स्फोट घडून आलाय. हा दहशतवादी हल्ला समजला जातोय. ही माहिती आपण बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून पाहिली. बातम्या चोवीस तासवरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स चॅनलवरती घेऊन येत असतो. तुर्तास कॅमेरामन दीपक पैठणेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या चोवीस तास.